हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये स्नेहलताच्या घरात मी तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, आज आहे स्नेहाचं हळदी कुंकू, म्हणजेच माझ्या घरचं हळदी कुंकू. तर मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी सिंपल झटपट होणारी अशी रांगोळी मी आज काढून घेतलेली होती. फार काही वेळ मिळालेला नव्हता. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे शास्त्र झालं आहे माझ्यासाठी. घरात काही कार्यक्रम आहे तर हे झालंच पाहिजे. त्यानंतर मस्त असे एंट्रीसाठी मी छान असे दिवे लावून घेतलेले होते. त्यानंतर आपलं तोरण तर आहेच. त्यानंतर घरात ही सगळी तयारी केलेली होती. हळदी कुंकवाची तयारी म्हटलं म्हणजे डेकोरेशन आलंच, तर त्यासाठी मस्त असं छोटंसं सूप, छोटीशी साडी, बांगड्या, मंगळसूत्र वगैरे. त्यानंतर आपले जे खण असतात त्यामध्ये सगळ्या वस्तू ठेवलेल्या होत्या मी. त्याचं तळं साचलेलं आहे सगळं. त्यानंतर देवासमोर छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आपले विठ्ठल रखुमाई, छोटंसं तुळशीचं वृंदावन, त्यानंतर झाड, त्यानंतर छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे बाजूला. तर बघू शकताय, साधं सिंपल डेकोरेशन आहे. लसणाच्या पाकळ्यांची पक्षी, गाजराचं, पावट्याचं, नारळाचं झाड, पतंग, पतरंगाचे मांजे, ढग वगैरे असं सगळं मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते सगळं कसं झालं आहे डेकोरेशन मला हे नक्कीच सांगा. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आलेल्या असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जास्तीत जास्त करा. तर बघू शकता या पद्धतीने मी हे सगळं डेकोरेशन करून घेतलेलं आहे. तुम्हाला डेकोरेशन आवडलं का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझं हळदी कुंकू जरा लेट झालं, त्यामुळे मग मेहंदी सगळ्यांची गेलेली होती. मग आम्ही इन्स्टंट मेहंदी आणून सगळ्यांनी सेम मेहंद्या काढलेल्या होत्या. या गोष्टीचा आनंद खरंच खूप वेगळा असतो, माहिती आहे. त्यानंतर डेकोरेशनमध्ये भर म्हणून काळ्या पतंगावरती स्नेहाचं हळदी कुंकू हे लिहून घेतलेलं होतं. पलकने आणि पूजाने मला छोटे छोटे पतंग तयार करून दिलेले होते. त्यानंतर माझ्या सगळ्या मैत्रिणींची मस्त अशी एंट्रीची ट्रेंडिंगवाली रील बनवली, जी धुरंधरमधली आहे. खरंच खूप छान, म्हणजे एकच हा हळदी कुंकवाचा दिवस असतो. त्या दिवशी सगळ्या सुवासनी एकत्र येतात, उखाणे घेतात, मज्जा करतात. तुझ्या साडीपेक्षा माझी साडी भारी, तुझ्या दागिन्यांपेक्षा माझे दागिने भारी किंवा तुझ्यापेक्षा मी भारी हे सांगण्याचा हा दिवस खरं तर नसतो. हा सगळ्यांनी एकत्र येण्याचा दिवस असतो. सगळ्यांनी मस्त सौभाग्याचं वाण एकमेकींना देण्याचा दिवस असतो. तर ते सगळं आम्ही आधी करून घेतलं. तर सगळ्यात आधी म्हणजे बरेच इथे आल्यापासनं मी हळदी कुंकू करते आहे. आता हे माझं 6वं वर्ष सुरू झालेलं आहे. 5 वर्ष याआधी हळदी कुंकू झालेलं आहे. यावर्षीही हळदी कुंकू केलेला आहे. सगळ्या मैत्रिणींना एक मी सांगितलं होतं दुपारीच की सगळ्यांनी काळ्या साड्या नेसून यायचं आहे, सगळ्यांनी घरातली कामं आवरून यायचं आहे. त्यानंतर स्वयंपाक उरकून यायचा आहे, छान मस्त तयार होऊन यायचं आहे, उखाणे पाठ करून यायचं आहे. तर सगळ्या मस्त अशा तयार होऊन आलेल्या होत्या छानपैकी. खरंच खूप छान वाटतं, कारण त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मी रील बनवणार आहे, त्यामुळे त्यासुद्धा सगळ्या म्हणजे मनस्वीची मम्मी तर ऑफिसला जाऊन आल्यानंतर सगळी तयारी केलेली होती. खरं तर ऑफिसला गेल्यानंतर आपण म्हणजे कोणीही असू दे, आपण थोडं 2 तास बाहेर गेलो तरी दमलेला असतो. पण ज्या तुम्हाला ब्लॅक आणि रेड साडीमध्ये दिसत आहेत त्या सकाळी 8 वाजता घरातनं बाहेर पडतात, घरी यायला 7-8 वाजतात, तरीसुद्धा छान तयारी करून आलेल्या होत्या फक्त माझ्या घरच्या हळदी कुंकवासाठी. आणि ह्या सगळ्यासुद्धा दीपासुद्धा सकाळी ऑफिसला जाते तरीसुद्धा ती छान साडी वगैरे नेसून आली होती आणि सगळ्यांचं हळदी कुंकू उरकलेलं होतं, पण माझ्यासाठी म्हणून या सगळ्या तयार होऊन आलेल्या होत्या. खरं तर यावर्षी थोडंसं घर नवीन आहे असल्यासारखं वाटतंय मला, त्यामुळे सगळ्या गोष्टी फार उत्साहात मी करते आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये प्रॉब्लेम एक होतो आहे की माझे व्हिडिओ अपलोड करणं होत नाही आहे, पण मैत्रिणींनो मी व्हिडिओ नक्की अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. जी गोष्ट नवीन आहे, जी गोष्ट मी करते आहे ती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते आहे. रील्समध्ये तुम्ही बघितलं असेल की आत्ताच फर्निचर वगैरे झालेलं आहे, पण त्याचा व्हिडिओ मी अजून शेअर केलेला नाही आहे, तो नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू होता, सोफ्यावरती जितक्या बसतील तितक्या बसवल्या मैत्रिणी माझ्या, आणि त्यानंतर मग पूजा आणि मंजू राहिल्या होत्या, त्यांना मी नंतर हळदी कुंकू लावून घेणार होते. खरंच हळदी कुंकवाची गोष्टच खूप वेगळी असते आणि हे आपण वर्षातनं एकदा करतो, त्यामुळे त्याची ओढ जास्त असते. पण असं वाटतं की महिन्यातनं एकदा तरी सगळ्यांनी छान एकत्र यायला हवं, हळदी कुंकू करायला हवं असं वाटतं. बघूयात किती जणी हे फॉलो करतात किंवा नाही ते. तर बघू शकता ही माझी मैत्रीण मंजू आणि ही पूजा. तुमच्या घरचं हळदी कुंकू झालं का? हळदी कुंकू कसं झालं, काय झालं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा माझा हळदी कुंकवाचा व्हिडिओ कसा झाला आहे ते. आणि घर डेकोरेशन रिनोव्हेशनचे व्हिडिओ जर तुम्ही बघितलेले असतील तर मला तेही कमेंट करून सांगा की माझे घरचे व्हिडिओज कसे येत आहेत, तुम्हाला कसे व्हिडिओ हवे आहेत ते मलासुद्धा कमेंट करून सांगा. त्यानंतर मग आम्ही मस्त मस्त अशा रील्स शूट केल्या, त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तुमचं एक सबस्क्राईब माझा व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन वाढवत असतं, त्यामुळे सबस्क्राईब आवर्जून करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. <clears throat> मीही तुमच्यासारखीच एक सर्वसामान्य महिला आहे आणि स्वतःचं काहीतरी करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे व्हिडिओ आवर्जून शेअर करा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खूप सुंदर सुंदर मस्त मस्त अशा रील्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या रील्स बघण्यासाठी तुम्हाला मला इंस्टाग्रामला स्नेहा संदीप ऑफिशियल या पेजला तुम्हाला फॉलो करावं लागणार आहे आणि तिथे तुम्हाला सगळ्या रील्स बघायला मिळतील. खरं तर मज्जा केली आम्ही सगळ्यांनी, तीच तुम्हाला पुढे बघायची आहे. स्टेट येऊन.
गिराने में हूँ आई, कहते हैं मुझको पैसे वाली आई.
बिजली गिराने में हुआ आई, कहते हैं मुझको हवा हवाई हवा हवाई.
बिजली की रानी मैं हूँ आई, कहते हैं मुझको मोबाइल वाली आई.
बिजली गिराने में हूँ आई, कहते काय शॉपिंग वाली आई.
शॉपिंग वाली आई,
मैं हूँ आई, अभी क्या निकलता है.
रोटी वाली बाई आई.
रोटी वाली बाई.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको नखरे वाली आई. कहते हैं मुझको
कामवाली आई.
मैं हूँ आई, कहते हैं मुझको शांताबाई.
कळवण तालुक्यात पाळे माझे गाव, गावात होती माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, प्रकाश माझा बाप, अंगणात फुलते जाई, उज्ज्वला माझी आई, डोक्याला लावते पिन, कल्पना माझी बहीण, डब्यात होता खाऊ, योगेश माझा भाऊ, मला आहेत 5 तात्या, शोभा माझी आत्या, माझे सासरे वाकून पडते पाया, सासूबाई आहेत छाया, सासरी नांदतात सुखी ननंदबाई, त्यांचे नाव सोनालीताई, गाडीत गाडी डेक्कन क्वीन, दीपक माझे लहान दीर, आहोंना म्हटलं कुठेतरी फिरायला जाऊ, प्रिया माझी लहान जाऊ, आहो म्हटले समुद्रावरती फिरायला जाऊ, तिथे होते मोती, संदीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा वा वा, छान छान छान.
झाड जांभराचं, फुल उंबराचं, लाटणं पिपळाचं, सुजी गव्हाची, लेक कुणाची, आई बापाची, राणी कुणाची, भरताराची, भरतार भरतार म्हणलो नाही, एवढी हट्टी कशापायी, नेसाय दिली जरी काठी, मोत्यापोळ्याचा भरला बाजार, 300,000, उरलं सुरलं शिक्याला बांधलं, शिकं तुटलं मडकं फुटलं, वगुळ गेला महापुरी, महापुरीचा पैका, दादासरावांचं नाव घेते सर्व मंडळी ऐका.
छान छान.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सचिन रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान छान. त्यानंतर मस्त अशा सगळ्यांनी रील्स शूट केल्या. खरं तर खूप इंटरेस्टनी सगळ्यांनी सहभाग घेतला होता, म्हणून मी हे सगळं करू शकले, नाहीतर मला एकटीला शक्य नव्हतं. आम्ही सगळ्यांनी सेम मेहंदी काढली होती, फक्त फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी. त्यानंतर मग तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, गोड गोड बोला, आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, अशी ही रील होती. ती इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला मिळेल. सगळ्यांसाठी मस्त असा गाजराचा हलवा बनवलेला होता मी, तर तो सगळ्यांना देऊन घेतला. मी हा दुपारी काढलेला व्हिडिओ आहे, तेव्हा माझ्या काढायचं लक्षात नव्हतं राहिलं, त्यामुळे मग मी नंतर तो व्हिडिओ अटॅच करते आहे. तर दुपारी असा पसारा आवरून झाल्यानंतरसुद्धा सगळ्या मैत्रिणी गेल्यानंतर परत मी सगळं घर आवरायला घेतलं. घर ऑलमोस्ट आवरून झालेलं होतं, पण एक मनात खंत राहिली होती. ज्या व्यक्तीसाठी, ज्या नवऱ्यासाठी मी हळदी कुंकू ठेवलेलं होतं आणि त्यांना नक्की ओव्हरटाईम लागला आणि त्यांना येता नाही आलं. म्हणजे आपलं असतं नाही की आपण नटलो थटलो, काही कार्यक्रम असला, सणवार असला की असतं एक की आपला नवरा आपल्यासोबत आपल्या घरी हवा. तर ठीक आहे, उद्या सकाळी ते लवकर येणारच आहेत घरी, पण असतं नाही की आत्ता आले असते तर, म्हणजे आपल्याला एक मनात असं असतं की आपण ज्याच्यासाठी नटतोय थटतोय त्या व्यक्तीने आपल्याला बघितलं जरी ना तरी पण आपण जे सगळं केलं आहे ती व्यक्ती जेव्हा आपल्याला म्हणते की हां छान दिसतेस म्हणतात, तेव्हा आपल्याला स्वतःलाच खूप छान वाटतं आणि पुढच्या वेळेस त्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आपल्याला उत्साह असतो. पण मी त्यांना व्हिडिओ कॉल केल्यानंतरसुद्धा ते मला बोलले, खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर मग मी आता जेव्हापासनं फर्निचर केलेलं आहे तेव्हापासनं मला एक सवय झालेली आहे की घर रात्री झोपताना सगळं नीट क्लीन स्वच्छ करून झोपायचं. म्हणजे मग सकाळी उठल्यानंतर फार असा पसारा काही राहत नाही, त्यामुळे मग सगळं स्वच्छ करून करण्यासाठी घेतलं मी. तर मैत्रिणींनो, अगदी साधा सोपा सिम्पल व्हिडिओ होता माझा आजचा. तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला सांगा की माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते. आमच्या रील्ससुद्धा इंस्टाग्रामला जाऊन नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. डेकोरेशनच्या आयडिया तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच सांगा. तर सगळं भांडे वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर बघू शकताय, पूर्ण घर क्लीन करून झाल्यानंतर असा काहीसा लूक होता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. तुमची एक कमेंट मला माझं काम करण्याचं प्रोत्साहन देत असते, माझं काम करण्याचा उत्साह वाढवत असते. इंस्टाग्रामला खूप छान रिस्पॉन्स मिळतो आहे मला, पण यूट्यूबला तितकासा नाही आहे, पण इथून पुढे येईल असं वाटतं. चला तर मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत shree swaami samartha, जय जय स्वामी समर्थ, बाय बाय.